नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, नॉर्वे देशात किती दिवस सूर्य मावळत नाही? आणि पर्याय आहेत ए शहात्तर दिवस, बी ऐंशी दिवस, सी पंच्याऐंशी दिवस, डी नव्वद दिवस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए शहात्तर दिवस. नॉर्वे देशात शहात्तर दिवस सूर्य मावळत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, सौर ऊर्जा कशापासून प्राप्त होते? आणि पर्याय आहेत ए तार, बी चंद्र, सी सूर्य, डी आग. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी सूर्य. सूर्यापासून सौर ऊर्जा प्राप्त होते. पुढील प्रश्न आहे, गर्भवती महिलांनी कोणते फळ खाऊ नये? आणि पर्याय आहे ए संत्री, बी पपई, सी नारळ, डी सफरचंद. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पपई. गर्भवती महिलांनी पपई हे फळ खाऊ नये. आपला पुढील प्रश्न आहे, बिडी कोणत्या झाडाच्या पानापासून बनवली जाते? आणि पर्याय आहेत ए जांभूळ, बी आंबा, सी केळी, डी तेंदू. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी तेंदू. बिडी ही तेंदू या झाडाच्या पानापासून बनवली जाते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात रविवारची सुट्टी नसते? आणि पर्याय आहेत A Norway, B Yemen, C Bharat, D America. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी यमन. यमन या देशात रविवारची सुट्टी नसते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या जीवाची मान सर्वात जास्त उंच असते? आणि पर्याय आहे ए उंट, बी हत्ती, सी जिराफ, डी रानगेंडा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी जिराफ. जिराफ या जीवाची मान सर्वात जास्त उंच असते. आपला पुढील प्रश्न आहे, भारताचे स्वित्झर्लंड कोणत्या राज्याला म्हणतात? आणि पर्याय आहे A Manali, B Shimla, C Kashmir, D Himachal.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी काश्मीर. काश्मीर या राज्याला भारताचे स्वित्झर्लंड असे म्हणतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक झाडावर घर बनवून राहतात? आणि पर्याय आहे ए चीन, बी कांगो, सी भारत, डी जपान. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी कांगो. कांगो या देशातील लोक झाडावर घर बनवून राहतात. आपला पुढील प्रश्न आहे, सोन्याची गाडी कोणत्या देशात चालवली जाते? आणि पर्याय आहेत ए चीन, बी दुबई, सी भारत, डी अमेरिका. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी दुबई. दुबई या देशात सोन्याची गाडी चालवली जाते. आपला पुढील प्रश्न आहे, घराभोवती काय शिंपडल्याने विंचू घरात शिरत नाही? आणि पर्याय आहे ए गोमूत्र, बी उसाचा रस, सी कांद्याचा रस, डी लसूण पावडर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी लसूण पावडर. घराभोवती लसूण पावडर शिंपडल्याने विंचू घरात शिरत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वात कमी पाऊस कुठे पडतो? आणि पर्याय आहेत A Kerala, B Gujarat, C Rajasthan, D Maharashtra. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी राजस्थान. राजस्थान येथे सर्वात कमी पाऊस पडतो. आपला पुढील प्रश्न आहे, पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? आणि पर्याय आहे ए दोन महासागर, बी पाच महासागर, सी सात महासागर, डी चार महासागर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पाच महासागर. पृथ्वीवर एकूण पाच महासागर आहेत. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही सैन्य नाही? आणि पर्याय आहेत A Iceland, B Thailand, C Israel, D Iran. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए आईसलँड. या देशात एकही सैन्य नाही. आपला पुढील प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने उंची झपाट्याने वाढते? आणि पर्याय आहेत ए संत्री, बी द्राक्षे, सी डाळिंब, डी सफरचंद.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए संत्री. संत्री खाल्ल्याने उंची झपाट्याने वाढते. आपला पुढील प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त डॉक्टर कोणत्या देशात आहेत? आणि पर्याय आहे ए जपान, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी भारत. भारत या देशात जास्त डॉक्टर आहेत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.